इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. कोयत्यानं वार करून 35 वर्षीय तरुणाचा खून केल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील कोथूळ या ठिकाणी घडली आहे. रात्री 2:30च्या सुमारास अज्ञात चौघेजण घरात घुसले. त्यांनी पत्नीला चाकूचा धाक दाखवला आणि जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पतीच्या गळ्यावर कोयत्यानं वार करत त्याला गंभीर जखमी केलं. या घटनेमध्ये योगेश सुभाष शेळके वय वर्ष 35 या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये आरती योगेश शेळके वय वर्ष 26 यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चौघांवर गुन्हाही दाखल करण्यात आला. या घटनेचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. बेलवंडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा सर्व बाजूनं या घटनेचा तपास करतीये. 2 संशयित इसमांना देखील ताब्यात घेतलं गेलंय अशीही माहिती मिळाली आहे. फिर्यादी आरती योगेश शेळके आणि योगेश शेळके हे दोघे पती पत्नी मागील 5 वर्षांपासून कोथूळ या ठिकाणी शेती करत कुटुंबासह राहत आहेत.
त्यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आपणास
तर मंगळवारी पहाटे 2:30च्या सुमारास अज्ञात इसमांनी घराचा दरवाजा ठोठावला. त्यानंतर फिर्यादीनं घराचा दरवाजा उघडला तर दरवाजासमोर 4 अनोळखी व्यक्ती उभे होते. त्यांनी घरामध्ये प्रवेश करत फिर्यादीच्या गळ्याला एकानं कोयता लावला. तू काही बोलली तर तुला मारून टाकील असा दमही दिला. आणि उर्वरित तिघांनी फिर्यादीचा पती योगेश शेळके याच्याजवळ जाऊन काही एक न बोलता कोयत्यानं गळ्यावर वार करत गंभीर जखमी केलं. यावेळी योगेश शेळके यानं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हातावर आणि पायावर वार करून गंभीर दुखापत केली. या घटनेत रक्तस्राव जास्त झाल्यामुळं योगेश शेळके याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष भंडारे आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करत पंचनामा केलाय. तर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांनीही घटनास्थळी भेट दिली आहे.
त्यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आपणास.
आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांना पुढील तपासासाठी सूचना केल्या.
29/1/24 आणि 30/1/24च्या मधल्या रात्रीमध्ये कोथूळ गावातील योगेश शेळके हा रात्री त्याच्या घरी झोपलेला असताना रात्री 2:30 ते 2:45च्या सुमारास 3 ते 4 इसम आले. दरवाजा वाजवला असता त्यांच्या पत्नीने दरवाजा उघडला. त्यानंतर त्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या कत्त्यासारख्या हत्यारांनी त्याच्या गळ्यावरती वार करून त्याचा खून केला आणि त्यानंतर पळून गेलेले आहे. तर या त्यांच्या पत्नीच्या फिर्यादीवरून आम्ही भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. अद्याप मारण्याचं कारण आम्हाला समजलेलं नाही, परंतु त्यासाठी आम्ही 4 पथकं स्थापन केलेली आहेत आणि त्या पथकामार्फत आम्ही तपास करून आरोपींचा लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करतो.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.